नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दादासाहेब शेळके, गजानन ऑटोमोबाईल सातारा. आपल्याला माहीतच आहे, गेले पस्तीस वर्ष गजानन ऑटोमोबाईल्स शेतकऱ्यांना दर्जेदार शेती अवजारे, ट्रॅक्टर देण्यासाठी शेतकऱ्यांच्यामध्ये लोकप्रिय आहे. एक विश्वासू ब्रँड म्हणून, खात्रीशीर अवजारं देणारा ब्रँड म्हणून शेतकऱ्यांना परिचित आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक रोटावेटरची माहिती. तुम्हाला माहीतच आहे की आज शेतीमध्ये रोटावेटरसुद्धा एक महत्त्वपूर्ण शेतीचं काम राहिलेलं आहे की रोटावेटरद्वारे शेतकऱ्यांची शेतीची कामं पटापट जलद गतीनं होत आहेत. तर रोटावेटरमध्ये आज गतीला की आज मार्केटला जेही कंपनी आहेत तर त्यांच्यापेक्षाही काही चांगलं काही देता येतील का असा आम्ही जरा प्रयत्न करत होतो. तर त्या संदर्भात आम्ही एक रोटोकिंग म्हणून ह्या कंपनीचा आज मी तुम्हाला माहिती देणार आहे की आज बाजारातील कंपन्यांपेक्षा ती अधिक चांगली सेवा देणारी आणि चांगल्या रीतीने चांगल्या तंत्रज्ञानाची अवजारे देणारी कंपनी म्हणून आज वेगानं लोकप्रिय होत आहे. तर रोटोकिंग ही आज भारतातील आघाडीची कंपनी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांची सर्व अवजारे ही शासकीय अनुदान मान्यता प्राप्त आहेत. ट्रॅक्टरबरोबर चालताना ते ट्रॅक्टरवर कमीत कमी लोड आणि डिझेल खपत कमी कशी राहील आणि कामाची क्वालिटी कशी चांगली राहील हे समोर ठेवून त्यांच्या इंजिनियर डिझाईन केलेली आहे. तर आता आपण ह्याची वैशिष्ट्ये पाहणार आहोत की या रोटोकिंग रोटावेटरवर नक्की काय काय वैशिष्ट्ये आहेत. जसं की पहिल्यांदा रोटावेटर सगळ्यात महत्त्वाचा आत्मा आहे तो गिअरबॉक्स. हे जे गिअरबॉक्स जे आहे ते उच्च तंत्रज्ञान हायली हीट ट्रीटेड केलेले आणि अलॉय स्टील ने बनवलेले हे गिअरबॉक्स आहे. हे आपण जे बघतो हे चॅम्पियन क्वालिटीचं गिअरबॉक्स आहे, अधिक मजबूत आहे. रोटावेटरमध्ये व्हायब्रेशन येऊ नयेत म्हणून याला जो वरचा पाईप जो आहे, सपोर्ट पाईप आहे, तो डाव्या बाजूपासून उजव्यापासून अखंड पाईप दिलेला आहे. पाईपचा डायमीटरही बघताय की आपण खूप बाकीच्यापेक्षा जरा डायमीटर मोठा दिलेला आहे. त्याच्या क्लॅम्पा सुद्धा कास्टिंगच्या आणि मजबूत दिलेल्या आहेत. हा पाईप बघताय तो माझ्या अर्ध्या हातात सुद्धा बसत नाही इतका तो मजबूत पाईप आहे. दोन्ही बाजूला सपोर्ट असल्यामुळे रोटावेटर बॅलन्स चालतो, व्हायब्रेशन होत नाही, त्यामुळे रोटावेटरचं आयुष्य वाढतं निश्चितपणे. हा जो बोर्ड आहे तो इतर कंपन्यांपेक्षा ह्याने दीड एम एम जाड दिलेला आहे. थिकनेस जास्त असल्यामुळे आपण शेतामध्ये दगड वगैरे लागून ह्याला पोचे येण्याची शक्यता असते. ते ह्या वरच्या बोर्डला पोचे वगैरे ह्याला येण्याची शक्यता किंवा कमीच आहे किंवा नसेल नसल्याच जमा आहे. शिवाय ह्याच्यामध्ये ब्लेड आणि वरचा बोर्ड ह्याच्यामधलं अंतर इतर कंपन्यांपेक्षा बारा एम एम जास्त आहे, त्याच्यामुळे कटिंग अधिक चांगल्या प्रकारे होतं. रोटावेटरमध्ये चोंदण बसत नाही, अधिक माती लवकर त्यातनं मोकळी होते.
हे ब्लेड जे आहेत ते बोरॉन स्टीलचे ब्लेड दिलेले आहेत. बोरॉन स्टीलचे ब्लेड असल्यामुळे टिकायला मजबूत, त्याला जसं वापर होईल तशी त्याला धार अधिक अधिक चांगल्या रीतीने येणार. ह्याचे ब्लेडचे थिकनेस सुद्धा इतर कंपनीपेक्षा एक एम एम जास्त आहे, त्यामुळे टिकायला अधिक दीर्घकाळ टिकण्यासाठी हे मजबूत आहेत. हा अखंड हा जो पाईप आहे तो सिमलेस पाईप आहे, म्हणजे याला कुठेही मध्ये जॉईंट नाही, उभा किंवा आडवा कुठलाही जॉईंट नाही, अखंड पाईप आहे. त्यामुळे तो रोटावेटरचा पाईप सुद्धा अधिक दीर्घकाळ टिकणार चांगल्या प्रकारे. त्याला फ्लॅंजेस आहेत त्या कास्टिंगच्या दिलेल्या आहेत, वन पीस फ्लॅंज आहेत, त्यामुळे टिकायला ह्या निश्चितपणे वन पीस फ्लॅंज ह्या अधिक चांगल्या प्रकारे काम आयुष्य देणार आहेत. जसं की आपण याच्यामध्ये पाहतोय की ह्याला स्किड प्लेट जे आहे ते खालची हे जे डेप्थ कंट्रोलसाठी ह्याला तीन सेटिंग दिलेले आहेत. हे हे सेटिंग सहजासहजी आणि कमी वेळात करण्यासारखं आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे अशी खोली कमी जास्त करता येते या रोटावेटरमध्ये. तसंच अधिक रोटावेटरमध्ये सांगण्याची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे की हे रोटावेटर आपल्याकडं सिंगल स्पीड, मल्टी स्पीड या दोन्ही श्रेणीत उपलब्ध आहेत. तसेच ग्राहकांच्या गरजेनुसार चेन ड्राईव्ह, गिअर ड्राईव्ह अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध आहेत. या रोटावेटरला एक वर्षाची गिअरबॉक्सची वॉरंटी आहे. त्याला रोटावेटर गिअरची वॉरंटी एक वर्षाची देणारी ही आत्ता मार्केटची एकमेव कंपनी असं म्हटलं तरी वावगं.